बघा मस्त झालेत नाही ते आपले पनीर साठे. पनीर साठे करण्याचं मागचं कारण काय माहिती का, माझी मुलगी ना खूप नाराज होत होती. ती बोलत होती, मम्मी तू माझ्या आवडीचं काहीच बनवत नाही, काहीच करत नाही. म्हणून म्हटलं चला आज तिच्या आवडीचं पनीर साठे बनवले, ती पण खुश, आपली डिश पण झाली. कशी वाटली तुम्हाला आजची डिश? मस्त ना? चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी पनीर घेतलेलं आहे बघा, पनीरचे असे काप करून घेतलेले उभे, आणि लसूण घेतलेला आहे बारीक कापून घेतलेला आहे, विनेगर घेतलेलं आहे 1 चमचा, आपल्याला 1 चमचा टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप लागेल, थोडेसे भाजून घेतलेले शेंगदाणे त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहे, तर 1 ते 2 चमचे मैदा लागेल, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि अद्रक लसणाचा पेस्ट लागेल, मीठ, सोया सॉस आणि इथेच लाल तिखट, शेजवान चटणी. चला तर मग सुरुवात करू. ते आपल्याला शेंगदाणे ना असे जाडसर कांडून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचं आहे आपल्याला. हे शेंगदाणे इथे बारीक झालेले आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायचे ते लगेच. जास्त बारीक नाही करायचे, असे थोडे जाडे ठेवायचे. तर आपण इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचा मैदा टाकायचा आहे, कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे, 1.5 ते 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. छान मिक्स करून घेऊ पहिले आपण. थोडेसे लाल तिखट, आता किती तिखट पाहिजे तुम्हाला त्यानुसार घ्या. 1 चमचा सोया सॉस, टोमॅटो सॉस 1 चमचा, शेजवान चटणी 1 चमचा, चवीनुसार मीठ टाका. लक्षात ठेवा सॉसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे थोडं कमी टाका. अद्रक लसणाची पेस्ट, विनेगर, हे सगळं मिक्स करून घेऊ पहिले. आणि आता आपल्याला याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. हे बॅटर आहे ना जास्त पातळ पण नसतं आणि जास्त घट्टही करायचं नसतं.
तर हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये पनीरचे काप केलेले ते ना ते टाकून घेऊ. हे बघा असे. आणि आता तळायला घेऊ मग. तर आपल्याला आहे ना हे पहिले चेक करून घ्यायचं. हे बघा असं बबल्स आले आणि ते वरती लगेच आलं की मग समजायचं तेल छान गरम झालेलं आहे. हे बघा, हे काढून घेऊ आपण. तेल जास्त पण नाही गरम करायचं आणि थंडही नाही ठेवायचं आहे. आता हे जे साठे आहेत ना हे असे आपण तळायला टाकून देऊ एक एक साईडला. याच पद्धतीने आता मी हे सगळे तळून घेते. हे बघा असे आहेत ना एक एक करून असे व्यवस्थित पलटी करून घ्यायचे. भले एखादं काहीतरी घ्या सपोर्टला आणि असं पलटी करून व्यवस्थित असे तळून घ्यायचे ते. तुम्ही शालो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण करू शकता. हे बघा, ते व्यवस्थित सगळे तळून घ्यायचे आता आपल्याला हे. हे बघा आता हे छान असे झालेले ते तळून. आता हे आपण काढून घेऊ एका डिशमध्ये. मी तर स्टीलच्या डिशमध्ये काढते, तुम्ही पाहिजे तर एखाद्या याच्यावर काढा आणि नाहीतर मग टिश्यू पेपरवर पण काढलं तरी चालतात. एक्स्ट्राचं तेल असेल ना ते निथळून जातं मग. ते आपण काढून घेऊ. हे बघा आता हे जे आहे ना तर असं मध्ये आपल्याला अशी एक टूथपिक घ्यायची आहे. बघा अशी घालायची, म्हणजे काय होतं की ज्यावेळेस आपण खायला घेतो ना तर त्यावेळेस ते व्यवस्थित खाता येतात मग.
तर इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे, बारीक कापलेला लसूण आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचा आपण जे कांडून घेतलेले शेंगदाणे ते घ्यायचे. 1-2 मिनिटासाठी छान परतू द्यायचं, हे जास्त नाही करायचं कारण आपण शेंगदाणे पहिलेच भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त ब्राऊन करायची पण त्याला गरज नाही आहे. तर त्यामध्ये आपल्याला सॉस टाकायचे, शेजवान सॉस टाकलं मी, त्याचबरोबर टोमॅटो सॉस, विनेगर, हे सॉरी सोया सॉस, लाल तिखट, थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे, आता काय होईल की जास्त मग ते खारट होईल. 1 चमचा विनेगर टाकायचं. जे आपण चायनीजमध्ये टाकतो ना ते सगळं टाकायचं याच्यामध्ये, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं उरलेलं होतं 1 चमचा, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्याला याच्यात टाकायचं आहे. थोडीशी ग्रेव्ही करायची आहे, जास्त पण नाही करायचं. आता हे कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे ना ते थोडं घट्ट झालंय, अजून याच्यामध्ये थोडं पाणी टाकू आपण. आता हे आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी छान शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेऊ आता ते चांगलं. तर आपण यामध्ये हे जे क्यूब करून ठेवलेले ते ना पनीरचे, हे टाकून घेऊ. चांगले त्याच्यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, असे छान मस्त करून घ्यायचे. हे जे स्टिक लावलेले आहेत ना त्यामुळे इझिली होतात ते कोट करायला. बघा, असं पलटी पण होतं मग पटकन.
बघा, मस्त छान असे झालेले ते. आता हे आपण काढून घेऊ. बघा, इथे आपले मस्त छान प्लेटमध्ये पण काढून गेले. हे बघा, छान झालेले ते. बघा, किती छान मस्त झालेले. आता याच्यावरती मी कांद्याची पात टाकते. हे बघा, कांद्याची पात टाकायची. बघा, इथे आपले पनीर साठे मस्त असे बनवून तयार झालेले ते बघू शकतात. बघा, इथे आपले पनीर साठे मस्त छान असे बनवून तयार झाले. तुम्हाला जर रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.